सांगली जिल्हा परिषदेवर जप्तीची कारवाई ठेकेदाराच्या थकीत बिलासाठी सांगली न्यायालयाकडून जप्तीची वॉरंट करण्यात आला जारी जप्तीचा वॉरंट घेऊन न्यायालयाचे कर्मचारी आणि संबंधित कंपनीचे प्रतिनिधी जिल्हा परिषदेमध्ये दाखल जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांची खुर्ची टेबलसह वाहन आणि इतर साहित्य जप्त करण्याचा सा बजावण्यात आला आहे वॉरंट दोन हजार नऊ मध्ये छत्रपती संभाजीनगर येथील श्री प्रॉडक्ट कंपनीकडून सांगली जिल्हा परिषदेला वॉटर प्युरिफायचा करण्यात आला पुरवठा सांगली जिल्हा परिषदेकडून संबंधित ठेकेदाराचे वीस लाखांचे बिल आलं होतं थकवण्यात आमची श्री प्रोडक्ट नावाची संभाजीनगरला कंपनी आहे आणि आम्ही वॉटर प्युरिफायर तयार करतो झेड पीच्या ऑर्डरप्रमाणे सत्तर लाखाची ऑर्डर आम्हाला मिळाली होती दोन हजार नऊमध्ये आम्ही सप्लाय केले एकवीस लाखाचं मटेरियल आणि ते एकवीस लाखाचं मटेरिल मिळवल्यानंतर त्यांनी पुढचं आमचं थांबवलं एकवीस लाखाचं मटेरिल प्रत्येक शाळेने घेतलं वापरलं परत आफ्टर सेल सर्विस पण आमच्याकडनं घेतली पण झेडपीकडनं आम्हाला पेमेंट नाही मिळालं चांगली झेडपीकडनं त्याकरता आम्ही कोर्टात धाव घेतली तर कोर्टाने आता वॉरंट काढलं आहे झेडपीसाठी आणि आता आम्ही त्याच्या वाट पाहतो की यांनी आमचं पेमेंट काढावं त्यासाठी आज पंधरा वर्षापासून आम्ही त्या पेमेंटसाठी जगडतो दोन हजार सतराला आम्ही कोर्टात केस केलेली आहे काय वॉरंट काय आहे वॉरंट आहे अमाऊंट पे करा म्हणून वॉरंट सांगितलं विथ इंटरेस्ट आणि जप्तीचे आदेश दिलेत सीओनची खुर्ची टेबल टेबल व्हेकल कॉम्प्युटर सर्व्हर हे सगळं जप्त करायची ऑर्डर दिली हे स्वी प्रोडक्ट नावाची आमची कंपनी आहे ते स्वी प्रोडक्टला दोन हजार नऊमध्ये मध्ये आम्हाला सत्तर लाखाची ऑर्डर मिळाली होती त्यापैकी आम्ही वीस लाखाचा माल सप्लाय केला आणि नंतर त्यांनी थांबवून दिली थांबवल्यानंतर आम्ही सत्तर लाखाचा पूर्ण माल घेतला असूनसुद्धा पण आणि सर्विस दिलीसुद्धा असून पण त्यांनी आम्हाला काही पेमेंट दिलं नाही म्हणून आम्ही कोर्टात धाव घेतली आणि त्याचा आज वॉरंट इश्यू झालेला आहे जप्तीचा पोजिशनचा त्यामध्ये सी ओ मॅडमचं खुर्ची टेबल कार सर्वर कम्प्युटर्स संगणक चार चाकी दोन चाकी सगळे हे जप्त करायला आम्हाला कोर्टाने वॉरंट इश्यू केलेलं आहे त्याप्रमाणे कारवाई आम्ही आता करत आहोत सांगली जिल्हा परिषदेच्या इंटरेस्ट ते झालेले जवळपास चौतीस पस्तीस कोटी झाले दोन हजार नऊ पासून स्त्री प्रॉडक्ट कंपनीकडून जिल्हा परिषदेच्या विरोधात सांगली न्यायालयात घेण्यात आली होती धाव